नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय पुणे महानगरपालिकेमध्ये इंजिनियर उमेदवारांना एक सुवर्ण संधी आहे, सरळसेवा भरती. तर याच्यामध्ये काही जागा इथं उपलब्ध आहेत आणि या जागा आपल्याला अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस दहा दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील श्रेणी क मधील तांत्रिक संवर्गातील कनिष्ठ अभियंता म्हणजे स्थापत्य पदासाठी हे कायम रिक्त जागा असतात आणि या रिक्त जागा ज्या आहेत ते सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरात नेमून केलेल्या शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून तर जे संकेतस्थळ आहे W W W dot P M C dot G O V dot in slash recruitment या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करायचा आहे. तर बघा, तब्बल एकशे एकोणसत्तर जागा कनिष्ठ अभियंता स्थापत्य श्रेणी तीन मधले आहेत. त्याच्याकरता क्वालिफिकेशन बघा, स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्णवेळ पदवी किंवा पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर पदवीचा उमेदवार नाही मिळाला तर आपल्याला पदविका याचा सुद्धा विचार करतील. त्याच्यामध्ये सॅलरी जी आहे ती बघा एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत आपल्याला इथं सॅलरी मिळू शकते आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते नोकरीचं ठिकाण हे पुणे असेल. याच्यामध्ये आपल्याला वयोमर्यादा किमान अठरा वर्ष ते कमाल आपल्याला अमागासवर्गीयांकरता अडतीस वर्ष, त्याचप्रमाणे मागासवर्गीय आणि अनाथ यांना त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. या व्यतिरिक्त माजी स्वातंत्र्य सैनिक, त्याचप्रमाणे स्वातंत्र्य सैनिकांचा पाल्य उमेदवार कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग, भूकंपग्रस्त, त्याचप्रमाणे अंशकालीन उमेदवार ही अंशकालीन उमेदवारांकरता बघा पंचावन्न वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. तर निवड प्रक्रिया बघा, जी परीक्षेचं ठिकाण, दिनांक व वेळ ईमेल किंवा एस एम एस द्वारे संबंधित उमेदवारांना कळवण्यात येईल. तसेच पुणे महानगरपालिका अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होऊन माहिती कळवण्यात येईल असंही सांगितलेलं आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि लिंक जी आहे ती लिंक आपल्याला इथं समोर दिसत आहे. या व्यतिरिक्त पुणे महानगरपालिकेची वेबसाईट ज्याच्यावर W W W dot P M C dot G O V dot in याच्यावरूनही आपण मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ते आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, ही जाहिरात तुम्हाला कशी वाटली आणि आमचा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो या संदर्भात सुद्धा आम्हाला नक्की कॉमेंट करा आणि व्हिडिओला मॅक्झिमम मॅक्झिमम ग्रुपमध्ये आपण शेअर करा, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती तात्काळ पोहोचेल. धन्यवाद.